कल्याण डोंबिवलीत रेल्वे प्रवाशांना लुटणारी टोळी गजाआड, रेल्वे पोलिसांची कारवाई. मध्य रेल्वेत प्रवाशांना लुटणाऱ्या एका टोळीचा कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. धक्कादायक म्हणजे अटक करण्यात आलेले चौघे आरोपी तमिळनाडूचे आहेत. आरोपींकडून पोलिसांनी अकरा मोबाईल फोन आणि एक लॅपटॉप हस्तगत केला आहे. काही दिवसांपूर्वी डोंबिवली रेल्वे पोलिसांनी एका प्रवाशाच्या मोबाईल चोरी प्रकरणात सत्यराज ओथरुगा या चोरट्याला ताब्यात घेतले होते. एकीकडे डोंबिवली जीआरपी पोलीस सत्यराजकडून माहिती घेत होते, तर दुसरीकडे कल्याण रेल्वे क्राईम ब्रांच पोलीस देखील सत्यराज यांनी दिलेल्या माहितीनुसार तपास करत होते. मध्य रेल्वेचे डीसीपी मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक अर्शद शेख, पोलीस अधिकारी प्रकाश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू केला गेला. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की सत्यराजचे साथीदार प्रवाशांना लुटण्यासाठी कल्याण रेल्वे स्थानकावर येणार आहेत. रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी कल्याण रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक एक वर सापळा रचत चोरी करण्यास आलेले कृष्णा गणेश, शक्तिवेल आवालुडन, गणेश सेल्वम यांना अटक केली आहे. या चोरट्यांची टोळी तामिळनाडू राज्यातील वेल्लूर जिल्हा येथील उदयराजा पालियन या गावातून फक्त चोरी करायला मुंबईत आली होती. या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याची माहिती रेल्वे क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्शद शेख यांनी दिली आहे.
मागील काही दिवसांपासून रेल्वे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, मोबाईल फोन चोरीचे गर्दीत गुन्हे वाढलेले होते. त्या अनुषंगाने काही दिवसांपूर्वी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमनी एक आरोपी अ, मुरुगन यास अटक केली होती व त्याच्याकडून प्राप्त झालेली माहिती आणि गुन्हे शाखेने संयुक्तरीतीने मान्य D C P C Manoj Patil साहेब यांच्या अ, सूचना व मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू केली व आपल्या गुप्त बातमीदारांमार्फत स्टेशन व विविध परिसरात पाळत ठेवली होती. त्या अनुषंगाने गुन्हा रजिस्टर नंबर आठशे ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे एकोणऐंशीप्रमाणे दाखल झालेला कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथील गुन्ह्याचे तपासादरम्यान असे दिसून आले की अ, कल्याण रेल्वे प्लॉ प्लॅटफॉर्म नंबर एक येथे चार आरोपी संशयित रीतीने वावरत असताना मिळून आले. बातमीदाराची खात्रीलायक बातमी मिळाल्याने व त्यांना ताब्यात घेऊन सत्यराज, कृष्णा, शक्ती व गणेश असे चार आरोपी तामिळनाडू येथील मूळ राहणारे तसेच आंतरराज्य गुन्हेगार, अ, आंध्र प्रदेश व इतर ठिकाणी ते चोऱ्या करणारे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्याकडून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना रिमांड मुदतीमध्ये त्यांच्याकडून अकरा मोबाईल फोन व एक लॅपटॉप असे एकूण बारा वस्तू हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. एकूण दोन लाख सात हजार नऊशे एकोणनव्वद रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. त्यात रेल्वे पोलीस आयुक्तालयातील अकरा गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलेले आहे आणि सदरचा लॅपटॉप जो आहे तो बांद्रा पोलीस स्टेशन, मुंबई शहर येथील चोरी करण्यात आलेला मोबाईल अ, लॅपटॉप असल्याचे निदर्शनास आले आहेत. यापुढे देखील तपासादरम्यान आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याबाबत देखील पॉझिटिव्हली वर्कआउट चालू आहे.
Bureau report Kalyan, Panvel Varta news.